तुम्ही असं म्हणताय. तुमचीच वाट बघत होती सगळे.
अरे वा.
मध्ये एक गाईड होती बघा, जोशी मॅडम. तुकतुक मध्ये लगोर करतो, एकावर एक एकावर एक म्हणजे लगोर करतो तो.
हो, आता खऱ्या अर्थानं कार्यक्रम चालू झाला.
मग.
एक हजार पर्यंत जाते पर हेड. राहण्याची पण आहे सोय, चांगलं आहे, पण मला ते पाचशे रुपये
नाही, मला वाटतं क्रिकेटची प्रॅक्टिस करतो ना, म्हणजे रेग्युलर मॅच खेळतो त्या विषयी नाही, प्रॅक्टिस होती, प्रॅक्टिस झाली होती मॅच एवढी
वर केली जाते. आता हे विजन ते पुतळा दिसला पाहिजे.
काय दाने साहेब काय म्हणतात?
कुठं बसवणार?
बसायचं.
असा मिश्किल होता. आता मी दुकानात आहे की नाही, दुकानात मी आमच्या वडिलांच्या हाताखाली काम जे करायचो, तर तो एक दिवशी असा येणार बरं का.
तुमच्यामुळे इथे किस्सा चालू झालाय.
वर्गणीचा किस्सा झाला.
तुमच्या याच्यामुळे म्हणलं ज्यांनी बोलवलं तेच नाही, आणि म्हणलं आता ते झाले गायब म्हणल्यानंतर
त्यांनी चालू केलं टी टी एम एम गोळा करायला.
तो दुकानात यायचा, आमचे वडील वगैरे असायचे, मी आपलं आणि नुसतं म्हणायचं, अरे नामा चार दिवस तू कॉलेजला आला नाही, एवढंच बोलायचं. आम्ही म्हणलं अरे होतो की रोज, काय खोटं बोलतोस तू, परवा मी ते लायब्ररीचे ते त्या जाजूशी बोलताना तुला मी तेवढा बघितला, एवढं बोलायचं जायचं नाही. म्हणजे कसं आहे, तो मिश्किलच माणूस, तो अजून तसाच आहे बरं का, काहीतरी असा काहीतरी बोलतो, आता कधीतरी भेटतो मला.
आल्यालाच म्हणलं कविता आली, कविता चाळीस मिनिटे कविता काय इथली कविता
कविता आली म्हणजे सर आल्यानंतर मी म्हणलं कविता
कविता आली.
अहो, मी ऑलरेडी दोन केलेत त्यांच्यावर, मला माहित नव्हतं त्यांनी पण केले.
किती लिहायचं यांच्यावर असं विषय?
विषय विषय खोल आहे.
सर, त्यांनी गाडी त्यांच्यावर एवढी छान कविता केली ना, आणि त्यांना मेसेज आले होते, त्या मेसेजवर त्यांनी कविता यांच्यावर केली.
बॉय सुनील जाधव सर, हा, त्यांना आपण त्यांना आपण फक्त व्हॉट्सअपवर शुभेच्छा दिल्या होत्या, त्याच्यामुळे आज त्या- या- हा योग आलेला आहे, तर त्यांना आपण योग वर्गातर्फे एक भेट वस्तू देऊन त्यांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देऊ.
सगळ्यांमुळे तुमचे चेहरे
अहो,
तुमच्यामुळे सगळ्यांचे चेहरे हसरे.
नाही, भाऊ भाऊ येतात म्हणून कार्यक्रमात सगळे.
क्लासला
नाही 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 थोडं आहे.
मग ते जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा येतातच.
हां.
योगा सोडून सगळीकडे येतात. नमस्ते. आज गुरुनाथ योगसाधना वर्गमधले आमचे निंबाळकर सर यांनी आम्हाला स्नेहभोजनासाठी इथं बोलवलेलं आहे. तर त्यानिमित्त इथे सगळेजण आम्ही गुरुनाथ योगसाधना परिवार सगळे एकत्र इथं आलेलो आहोत. आणि आणखी एक सांगायचं आहे म्हणजे आमचा गुरुनाथ योगसाधना वर्ग आहे, तर त्यांना आमच्या क्लासला अजून एक शिक्षक, योग शिक्षक लाभलेले आहेत. नुकतेच घोर डॉक्टर घोरपडे हे यांनी एक्झाम दिलेली आहे वाय सी एम ओची योग शिक्षकची, तर ते छान मार्कांनी फर्स्ट क्लासमध्ये पास झालेले आहेत. तर त्यानिमित्त त्यांचं खूप खूप अभिनंदन म्हणते की त्यांनी एवढ्या बिझी शेड्यूलमधून सुद्धा हा कोर्स त्यांनी एक वर्षाचा केलेला आहे आणि क्लासमध्ये ते अत्यंत उत्तमच योगासनं करत असतात. म्हणून त्यांना मी पण म्हटलं होतं की तुम्ही हा योग शिक्षकचा क्लास करा, तर त्यांनी खूप श्रम घेऊन हा क्लास केलेला आहे. तर त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांना एक छोटंसं आपण एक पुष्पगुच्छ देऊन त्यांना त्यांना त्यांचा सत्कार करूया तिथे. तर त्यांना पुढच्या त्यांच्या याच्यासाठी शुभेच्छा आणि असेच नियमित येऊन छान ते योगासनं छान करत राहतात. त्याच्यामुळे मलाही त्यांच्याबद्दल खूप उत्सुकता होती की ते छानरित्या हा कोर्स पूर्ण करतील. तर त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा आणि त्यांना पुष्पगुच्छ देऊया आपण.
डॉक्टर
नाही नाही असू द्या हो.
त्याची पार्टी घरी.
तुमच्या पार्ट्या द्या, मग दोघ लोकांची पार्टी मागा.
थांबा.
तुम्ही योग शिक्षक झाला की आमच्याच क्लासला येत होता, दुसरी क्लास काढायची नाही.
अ?
नंतर तुम्ही दुसरी ब्रँच काढा, भैरवा पायथा.
तुमच्या सर्वांनी जो सत्कार केला त्याचा आनंद खूप आहे. पण महत्त्वाचं काय आहे की योग शिक्षकाचा कोर्स करण्यासाठी मॅडमनीच मला खूप प्रोत्साहन दिलेलं आहे आणि सर्वांचा तुमचा सपोर्ट तर असतोच सगळ्या कार्यक्रमात. आणि जरी शिक्षक झालं तरी मी सकाळची सव्वा सहा ते सव्वा सातची बॅच सोडणार नाही.
हे ऑन कॅमेरा सांगतो.
पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून धन्यवाद.
जो आयोजित केलेला आहे चषकाचा चषक हस्तांतरण कार्यक्रम, तर सर्वप्रथम योग वर्गातर्फे त्यांचे मी आभार मानतो. ह्या कार्यक्रमाची संकल्पना सर्वांना माहीत आहेच. याच्या मागचा उद्देश फक्त एवढाच होता की आपण सर्वांनी आपले एक योग वर्ग म्हणजे एक फॅमिली आहोत आणि हल्ली फॅमिलीतली माणसं सुद्धा एकमेकांच्या जवळ बो बोलणं होत नाही, भेटणं होत नाही. तर त्याच्यासाठी आपण या फॅमिलीतल्या सर्व सदस्यांनी एक मधून अधून एकत्रित यावं, गप्पा गोष्टी कराव्यात, हास्य विनोद करावे, किस्से सांगावे.
आणि चेष्टा मस्करी पण करावी, कारण ती आजच्या या धकाधकीच्या आणि याच्या जीवनामध्ये ही अतिशय आवश्यक आहे. मला माझ्यावर किती तुम्ही जरी काही आरोप केले, किती जरी माझे काही फरक पडत नाही, काही फरक पडणार नाही.
जातो म्हणलं तरी जाणार नाही. आरोप नाही, आरोप नाही.
तुम्ही जरा तिकडे पण बघा, आमच्याकडेच बघू
काय आता मला तुमच्याकडे बघून सांगावं लागतं ना.
नाही नाही, पुन्हा येईन, पुन्हा येईन.
तर
सगळ्यांना वाटलं आम्हीच फक्त.
तर मला या निमित्ताने सांगायचं आहे की कार्यक्रम हा फार छान होतो, तरी पण आता कालच मला निंबाळकर दोन दिवसापूर्वी निंबाळकर सरांचा फोन आला होता, म्हणजे असा असा कार्यक्रम घेऊया, पण त्यांच्या घरची जरा परिस्थिती थोडीशी हे असल्यामुळे मी त्यांना म्हटलो होतो की सध्या तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, चषक हा आपण कोणाकडे पण देऊ शकतो. तरी पण त्यांचा आग्रह होता की आता त्यांच्या वडिलांची तब्येत बरी आहे वगैरे, आणि मला पण जरा त्यातून बाहेर पडता येईल किंवा ह्या गोष्टीचा आनंद घेता येईल म्हणून आम्ही त्यांना हो म्हणलो. पण त्यांनी हे जे स्वरूप आज जे सुरुबन म्हटल्यानंतर मला एकदम धसका बसला. ठेवून देतो.
म्हणजे सगळ्यांना त्रास होते ते म्हणले मीच करतो.
अहो, त्यांच्याकडे चाळीशी पॉवर लक्षात ठेवायची.
तर असं होऊ नये आणि कृपया बरं का सगळ्यांनी असं असं जर टेन्शन पण घेऊ नका. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने किंवा आपापल्या पद्धतीने योगा सुरू करायचा असं हे करूया, हे एवढं मी या निमित्ताने सांगतो. आता चषक घेण्यासाठी कोण उत्सुक आहे ते सांगा, नाहीतर मी आहे. मैं हूँ.
शिरीष या, शिरीष शिरीष सर, शिरीष सर या.
अरे शिष्य उशीर आले.
तो चषक कुठे आहे मॅडम?
महत्वाचं आहे आणि घेणं महत्वाचं.
मला आज एकदम सुरुबन कार्यालय घेतलंय म्हटल्यानंतर एक मला असं हे वाटलं, मी म्हणलं हां हां, म्हणजे असं कोणालाही असं टेन्शन घेऊ नका कृपया.
मी बाई काय केलं तेही सांगतो.
म्हणजे तुम्ही लेआउट लेआउट टाकलाय ना,
या या
बरं, मी आता
लेआउट टाकलाय की
या.
टाकलं लेआउट असं वाटतं. निंबाळकरांना साजेसं केलं.
बरं, आता सुरुबन काय घेतलं तुम्ही म्हणाल, बाबा खरं आजारी होते आमचे. आता आपला हा कार्यक्रम सगळा घरीच करायचा होता, आपण आपल्या प्रथेप्रमाणे किंवा आपल्या शक्य असल्यानुसार. आता कसं की ते तब्येत आत्ता जस्ट त्यांच्या तब्येतीमध्ये ते बाहेर आले आणि घरी करणं ते शक्य नव्हतं. मिनवाईल काय होतं की आपण सगळे चाळीस जण असणं आणि एकत्र येणं, सुरुबन आता आमचे असलेले यांचे रिलेशन तर छान होते. मॅडम म्हटलं घेतलं तर इथं घेऊया, कारण की आपलं मेजर आपलं एकत्र येणं आणि तिथं स्पेस असणं हा त्यांचं गरजेची गोष्ट होती, म्हणून हे सुरुबन घेतलं आहे. अजिबात दुसरे कुठला हेतू असा काही नव्हता की ते असं करायला पाहिजे, जेणेकरून आता आम्ही पण त्यातून बाहेर पडू. म्हणजे काय असतं की आपल्याकडं बघा एखादं बाहेर पडलो की आपण पाना दुसऱ्याच्या हातावर होतात ना, ते तो चान्स तुमच्यामुळं सगळ्यांना मिळतोय की त्यामुळं ही इकडे घेतलं आहे आपण ते. आणि अजिबात मनात कुणी काय आणू नका की आपण इकडं घेतलंय हॉटेलला घ्यायचं वगैरे, असं काय हेतू अजिबात काही नव्हता. आता जाधव साहेबांना मी हा सुपूर्द करतो ना.
क्लासला घ्या सर आता.
हो
काय तुम्ही जेवण आहे जेवण.
मॅडम उभं राहा.
घेणारे आणि देणारे.
तुम्ही या का पुढं? या.
थांबा. एक मिनिट, एक.
असं असं.
आणि त्यात आमचे लिफ्ट शाळेची जातात, त्यांना आलेले इतकं काम लागलं ना, मला व्हिडिओ करायला लावते.
बरोबर, ते नाही होत दोन्ही मुक्कामध्ये.
लांब आहे ना.
आदित्य चव्हाण. एकदम सगळ्यांची नावं लक्षात नाही. भाऊ जेवायला या.
हम्म.
जेवण छान आहे.
आज आले ना त्याला.